लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी update आलेली आहे. महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये येण्यास सुरुवात झालेली आहे. हो भगिनींनो, महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये येण्यास सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर तुम्हाला पैसे मिळाले का नाही हे कमेंटमध्ये लिहा. जर पैसे मिळाले असतील तर हो म्हणून लिहा व जर पैसे मिळाले नसतील तर नाही म्हणून लिहा. हो भगिनींनो, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आत्ताची update आहे. पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. तर हे पैसे आता कोणाला मिळाले आहेत हे सर्व काही update आपण पाहणार आहोत. फक्त तुम्ही हा व्हिडिओ कोठे न स्किप करता शेवटपर्यंत पाहावा. तुम्हाला सर्व काही update या व्हिडिओमध्ये दिली जाईल. आणि व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींशी हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला या व्हिडिओचा लाभ घेता येईल व लेटेस्ट update मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता तुम्हाला माहीतच आहे, आत्तापर्यंत महिलांच्या खात्यामध्ये सात हजार पाचशे रुपये जमा झालेले आहेत. तर काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही आहेत. तर हे पैसे त्यांना आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. एकेकांना एकही रुपये मिळालेला नाही. हो भगिनींनो, एकेकांना एकही रुपया मिळालेला नाही, ते पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता राहिला प्रश्न, ज्यांना साडेसात हजार रुपये मिळालेले आहेत, म्हणजेच नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे हप्ते ज्यांना मिळालेले आहेत त्यांना कधी पैसे मिळणार, हा महिलांचा खूप मोठा प्रश्न आहे. तर आता मित्रांनो, डिसेंबर जानेवारीचे हप्ते देण्यास सुरुवात झालेली आहे. हो मित्रांनो, तीन हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आतापर्यंत मी सांगितलेल्या माहितीनुसार महिलांना प्रश्न पडला असेल की तर आम्हाला तर एकवीसशे रुपये सांगितले आहे, तर मी तेही तुम्हाला सांगतो मित्रांनो, एकवीसशे रुपये नाही तीन हजार रुपये कसे मिळणार आहेत ते पण तुम्हाला सांगतो. महिलांना वाटत असेल की त्यांना एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत, पण तीन हजार रुपये कसे दिले जाणार आहेत तेही तुम्हाला सांगतो. पण त्यापूर्वी मित्रांनो, तुम्हाला अजून एक रिक्वेस्ट आहे, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओचे पण update मिळतील. म्हणजेच तुम्हाला पुढील व्हिडिओ जेव्हा जेव्हा अपलोड होतील त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल व तुम्ही त्या व्हिडिओचा लाभ घेऊन ती माहिती घेऊ शकता. तर बेल आयकॉनवर क्लिक करा मित्रांनो. बेल आयकॉनवर क्लिक करायचे पैसे पडत नाहीत मित्रांनो. हा व्हिडिओ तुमच्यासाठी व तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहे, त्यामुळे लेटेस्ट व्हिडिओ तुम्हाला देण्याचे काम करतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब, शेअर व बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा मित्रांनो, जेणेकरून आम्हाला या व्हिडिओची पोहोच पावती मिळेल. तर आता पाहूया कोणाच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तर सरकारने या या महिलांच्या खात्यात बँकेला आदेश दिला आहे की पैसे पाठवायचे आहेत. तर हे कोणत्या महिलांचे खाते आहेत हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिल्यांदा ज्या महिलांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असेल त्या महिलांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे.
परत एकदा सांगतो, ज्यांचे आधार कार्ड बँकशी लिंक आहे त्यांच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे, असा आदेश सरकारनेही बँकांना दिलेला आहे. काही महिलांना बँक खाते आधार कार्डचे लिंक नसतानाही पैसे आलेले आहेत. तर आता मित्रांनो स्ट्रिक्ट नियम काढलेला आहे, ज्यांचे आधार कार्ड बँकशी लिंक आहे त्यांनाच पैसे मिळणार आहेत. परत एकदा सांगतो, आपण आधार लिंकिंग फॉर्म भरून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील खूप मोठी योजना आहे मित्रांनो, ज्याच्यानुसार प्रत्येक महिलेला पंधराशे रुपयाचे वाटप केलेले आहे व असे मिळून साडेसात हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये पोहोचलेले सुद्धा आहे. तर आता प्रश्न महिलांचा आहे की हे पैसे का थांबले आहेत? हे आचारसंहितेमुळे थांबलेले होते, निवडणुकांमुळे. तर आता ते पैसे वाटप होण्यास सुरुवात झालेली आहे. तर महिलांचा प्रश्न असेल तीन हजार रुपये कसे? तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, पंधराशे प्लस पंधराशे डिसेंबर व जानेवारी महिन्याचे तुम्हाला देण्यात येणार आहेत. तर हे पंधरा पंधराशे का, एकवीसशे रुपये का नाही? तर डिसेंबर व जानेवारी महिन्याचे तुम्हाला पंधराशे पंधराशे नुसार पैसे दिले जाणार आहेत. तर त्यानंतर तुम्हाला एकवीसशे एकवीसशे रुपये प्रत्येक महिन्याला देण्यात येणार आहेत. तर पंधराशे रुपयेच का, असा प्रश्न महिलांना पडला असेल. एकवीसशे रुपये हे तेव्हा चालू केले जाणार आहेत. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यामध्ये काही बदल होणार आहेत, त्याच्यामध्ये अटी लागू होणार आहेत. हो, त्याच्यावर काम सुरू आहे मित्रांनो, अटी लागू होणार आहेत, कारण प्रत्येकाला हे देणे शक्य नाही आहे असे update आलेले आहे. पण तुम्हाला डिसेंबर व जानेवारी महिन्याचे पंधराशे प्लस पंधराशे रुपये हे प्रत्येकाला दिले जाणार आहे. त्याच्यानंतर एकवीसशे रुपये जेव्हा सुरू होतील तेव्हा त्याच्यामध्ये update केले जाणार आहे. तर तुम्हाला डिसेंबर व जानेवारी महिन्याचे पैसे पोहोचवले जाणार आहेत प्रत्येक स्त्रीला. त्यामुळे पुढचे एकवीसशे रुपये मिळणार का नाहीत याची तुम्ही काळजी करू नका. त्याच्यावर काही जरी update आल्यास तुम्हाला marathi info हे चॅनल पहिल्यांदा माहिती पोचवेल. त्यामुळे मी सतत म्हणत असतो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट update मिळेल. राहिला आता प्रश्न महाराष्ट्रातील कोणत्या भागांमध्ये पैसे वाटप होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, म्हणजे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ड झालेले नव्हते त्यांना हे पैसे वाटप झालेले आहेत. म्हणजेच ज्यांच्या खात्यात एकही रुपया जमा झाला नव्हता त्यांना हे पैसे वाटप होण्यास सुरुवात झालेली आहे. तर राहिला प्रश्न आता डिसेंबर व जानेवारी महिन्याचे पैसे, तर या या दोन महिन्याचे पैसे वाटले जाणार आहेत असं बोललं जातंय, पण अजूनही वाटप झालेले नाहीत. तर समजून घ्या, हे पैसे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा व भागमध्ये वाटप केले जात आहेत, पण ते पैसे ज्यांचे फॉर्म शेवटला अप्रूव्ड झाले व ज्यांना एकही रुपया मिळाला नाही त्यांचे पैसे देण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पैसे देण्यास लेट होत आहे याचे कारण आहे की खूप मोठी रक्कम आहे. प्रत्येक बँकांना सूचना ते अकाउंटमध्ये जमा करणे खूप अवघड असते मित्रांनो, व लेट करत आहे याचा अर्थ असाही असू शकतो की तुम्हाला एक आनंदाची बातमी या महिन्याच्या अखेरास मिळू शकते. कारण असा अंदाज वर्तवला जात आहे की तुम्हाला डिरेक्टली पंधराशेचे एकवीसशे रुपये करून या महिन्याचे व पुढच्या महिन्याचे एकवीसशे एकवीसशेने पैसे दिले जाणार आहेत. हो मित्रांनो, बहुतेक तुम्हाला एकवीसशे एकवीसशे रुपयेही सुद्धा दिले जाऊ शकतात. सरकार या नियमांमध्ये बदल करणार आहे, ते तुम्हाला नंतर marathi info हे चॅनल पोहोचवेलच, तर तुम्ही त्याची काही काळजी करू नका. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, जितका शेअर होईल तितका शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून लेटेस्ट update मिळेल. तर आजसाठी इतकेच मित्रांनो, धन्यवाद.